बातमी आहे खासदार प्रणिती शिंदे यांच्याबाबतची. खासदार प्रणिती शिंदे आणि आमदार समाधान आवताडे यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. याचं कारण म्हणजे प्रणिती शिंदे यांच्याकडून आवताडे दोषी ठरवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि प्रणिती शिंदे यांनी स्टंटबाजी सोडावी असं समाधान आवताडे यांचं म्हणणं आहे. तर दोन नेत्यांमध्ये वादाची ठिणगी पडलेली आहे. प्रणिती शिंदे आणि समाधान आवताडे यांच्यामध्ये हा वाद झालेला आहे.
त्याचा GR आहे का नाही, बरं आज काम सुचवताना कोण सुचवत होतं, कसे सुचवतात, एवढं सगळं असताना उगाच विनाकारण स्टंटबाजी करायची काही गरज नाही. मला त्यांना या आपल्या सगळ्यांच्या समवेत एक विनंती करायची आहे की या मतदार पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मी हजारो कोटीचा निधी दिला. या निधी एवढा त्यांना विनंती आहे की आपल्या मार्फत मी विनंती करतो की त्यांनी आज त्यांच्या मतदारसंघ, माझा मतदारसंघ एवढा जेवढा निधी आणलाय तेवढा अख्ख्या त्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघात निधी आणावा, त्यांची नक्कीच पाठपुरावा.